औरंगाबादमध्ये विजय नावाचा एक तरुण व्यावसायिक राहत होता. त्याने नुकताच एक नवीन व्यवसाय सुरू केला होता, पण त्याला सतत अडचणी येत होत्या. मालाचे पैसे वेळेवर मिळत नव्हते, कामगार सोडून जात होते आणि स्पर्धेत टिकणे त्याला कठीण जात होते. यामुळे विजय खूप तणावाखाली होता आणि त्याला आपला व्यवसाय बंद करावा लागेल असे वाटत होते. एके दिवशी विजय एका जुन्या मित्राला भेटला. मित्राने त्याला पाहिले आणि विचारले, काय झाले विजय, खूप चिंतेत दिसतोस? विजयने त्याला आपली सर्व परिस्थिती सांगितली. मित्र स्वामी समर्थांचा भक्त होता. तो म्हणाला, विजय, तू फक्त स्वामींवर विश्वास ठेव. एक काम कर, रोज सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी फक्त श्री स्वामी समर्थ हा जप कर आणि तुझ्या दुकानात स्वामींचा एक फोटो लाव. मित्राच्या सांगण्यावरून विजयने तसे करायला सुरुवात केली. त्याला सुरुवातीला काही विशेष जाणवले नाही, पण त्याने विश्वास ठेवला. महिनाभरानंतर त्याच्या व्यवसायात सकारात्मक बदल जाणवू लागले. त्याला एका मोठ्या कंपनीकडून ऑर्डर मिळाली, ज्यातून त्याला खूप मोठा नफा झाला. त्यानंतर त्याचा व्यवसाय हळूहळू वाढू लागला. एके दिवशी विजयला स्वप्नात स्वामी समर्थांचे दर्शन झाले. स्वामींनी त्याला सांगितले, मी तुझ्यासोबत नेहमीच आहे. फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझे काम करत राहा. या अनुभवानंतर विजयचा स्वामींवरचा विश्वास अधिक दृढ झाला. त्याने आपल्या व्यवसायाचे नावही स्वामींच्या नावावर ठेवले. या कथेवरून हे सिद्ध होते की फक्त नामस्मरण आणि श्रद्धेनेही स्वामी समर्थ भक्तांच्या जीवनातील अडचणी दूर करतात.